वडरगे गावचे आराध्य दैवत श्री गोसावीनाथ देवाची यात्रा ही दर 5 वर्षांनी होते आणि 2025 साली ही यात्रा होणार आहे. त्या संदर्भात आज श्री गोसावीनाथ यात्रा कमिटीची आज पहिली बैठक ही संपन्न झालेली आहे आणि या बैठकीमध्ये यात्रा करण्याचा निर्णय हा ग्रामस्थांनी, यात्रा कमिटी आणि ग्रामपंचायतीने घेतलेला आहे. श्री गोसावीनाथ यात्रा कमिटीचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि सचिव आणि सर्व जे काही यात्रा कमिटी सदस्य आहेत यांच्या उपस्थितीत ही मीटिंग संपन्न झालेली आहे. अध्यक्ष आहेत आपल्यासोबत. 2025 साली जी होणारी यात्रा आहे त्या संदर्भात आज पहिली मीटिंग संपन्न झालेली, यात्रा करायचं ठरलं आहे. काय आवाहन करताय वडरगेकरांना?
गोसावीनाथ यात्रा कमिटी वडरगे 2020 साली आपली यात्रा पार पडली आणि विशेष म्हणजे आपल्या यात्रेच्या नंतर 2 दिवसांत कोरोनाचा हे फैलाव चालू झाला आणि लॉकडाऊन चालू. आपली एकच यात्रा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये म्हणावं लागेल की कोरोनाला मात करून आपली यात्रा पार केली. तसेच आज वडरग्याचे सर्व यात्रा कमिटी, ग्रामस्थ, ग्रामपंचायत सर्व मिळून आज यात्रा आपली 2025ला करण्याचं नियोजन फिक्स केलेलं आहे आणि त्याबद्दल आजची मीटिंग पार झाली.
श्री गोसावीनाथ देवाची यात्रा सालाबादप्रमाणे 2020 नंतर 2025ला करण्याचा आज रोजी निश्चित करण्यात आलेला आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी याला चांगला प्रतिसाद द्यावा. यापूर्वी ग्रामस्थांचं सहकार्यानं यात्रा सुरळीत आणि शांततेनं पार पडलेल्या आहेत. त्याचप्रमाणे 2025मध्ये सुद्धा सर्वांनी सहकार्य करून यात्रा चांगल्या रीतीनं पार पाडावी ही सर्वांना नम्र विनंती.
आज या ठिकाणी सर्वांना मी एक नम्र विनंती करतो. वडरगे ग्रामपंचायत गोसावीनाथ यात्रा कमिटी आज गुरुवार 7 वाजता मीटिंग आमची झाली आणि गोसावीनाथाला गाराणं घालून या ठिकाणी आमची 2025ची यात्रा पार पाडायचं अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन केलं आहे. त्याच्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीनं मी सगळ्यांचा या ठिकाणी हार्दिक आभार मानतो. आणि आताच या ठिकाणी मुंबई ग्रामस्थ मंडळ, पुणा ग्रामस्थ मंडळ, हुबळी ग्रामस्थ मंडळ आणि इचलकरंजी ग्रामस्थ मंडळ या सर्वांना मी विनंती करतो की आजपासून तुम्ही यात्रेच्या तयारीला लावा. आजच मी तुम्हाला निमंत्रण देतो. 2025च्या यात्रेला तुम्ही सर्वांनी यावेत एवढीच या ठिकाणी मी तुम्हाला जाहीर विनंती करतो.
तर 2025 साली होणाऱ्या यात्रेसाठी ही यात्रा कमिटी ही सज्ज आहे आणि आज आपण पाहिलं की आज पहिली मिटिंग झालेली आहे आणि आज पहिल्या मिटिंगला 2025 साली म्हणजेच मार्चमध्ये जो शिमगा येतो, शिमगानंतर येणारा जो गुरुवार असतो, या गुरुवारी ही यात्रा करण्याचं निश्चित झालेलं आहे. बाहेरगावी राहणारे जे ग्रामस्थ आहेत, मुंबई ग्रामस्थ असतील, हुबळी असतील, इचलकरंजी ग्रामस्थ असतील किंवा संबंध वडरगेकरांना आज आव्हान करण्यात आलेलं आहे की यात्रा ही फिक्स झालेली आहे आणि यात्रेच्या आपण तयारीला लागा असं आव्हान आज यात्रा कमिटीमार्फत करण्यात आलेलं आहे. आणि यात्रा ही सुखरूप व्हावी यासाठी देखील आज पहिल्यांदा श्री गोसावीनाथ देवाचे जे महाराज आहेत गिरी महाराज यांच्या हस्ते विधिवत पूजा अर्चा करून गाऱ्हाणं घालण्यात आलेलं आहे आणि यात्रा ही आज ही ठरलेली आहे. यात्रेच्या तयारीला लागा असं आव्हान आज या यात्रा कमिटीमार्फत करण्यात आलेलं आहे.